इथे आपले सगळे वडे तयार झालेले आहेत, सोबत चटणी आणि तळलेल्या मिरच्या. तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. मी आज बनवणार आहे बटाटे वडे, जे आपले मुंबई स्पेशल फूड आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 4-5 बटाटे घेतलेले आहेत, लहान मीडियम मोठ्या साईजचे. वजनी विचाराल तर अर्धा किलो इतके बटाटे आहेत. त्याच्यासाठी अर्धा मूठभर कोथिंबीर आहे, 4-5 कढीपत्त्याची पानं आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा आहे आणि ते 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत. तर इथे आपण आधी हा वड्यांसाठी लागणारा ठेचा टेचून घेऊया. आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवायचं नाहीये, एकदम फाईन पेस्ट करायची नाहीये, थोडासा असा अबडधोबडच टेचून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असं अबडधोबड मी टेचून घेतलेला आहे, बारीक पेस्ट केलेली नाहीये. ते बॉईल करून त्यांच्या साला वगैरे काढून घेतले. त्या पण आपण इथं गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यात आपण आधी तेल टाकून घेऊया. इथे मी 2 पळी इतकं तेल टाकलेलं आहे. 1 चमच इतका मोहरी टाकूया फोडणीला. मोहरी छान अशी तडतडते. पाव चमच हिंग, अर्धा टीस्पून इतकं जिरे, 1 टीस्पून टाकला तरी चालेल. आणि थोडंसं जे कढीपत्त्याचे पानं घेतले ते टाकायचे आहे. 1 टीस्पून इतकी हळद टाकणार आहोत. 1 टीस्पून इतका गरम मसाला, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि चांगलं असं सगळं मिक्स करायचं आहे. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. वडापाव बोलला तर सगळ्यांनाच आवडतोय. इथे मी झाकण देऊन 2 मिनिटांसाठी ठेवते गॅसची फ्लेम मिडियम करून. हे 2 मिनिटं झाली आहेत, झाकण उघडून घेऊया.
सुगंध तर इतका छान येतोय. आणि अशीच भाजी बनवून आपण बटाट्याची पुरी भाजी पण बनवू शकतो. वरतून आपण जी कोथिंबीर घेतली होती मुठभर ती टाकूया आणि एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जरी बटाटे थोडे कच्चे वगैरे असले तर अशी वाफ काढून घेतल्यामुळे ते चांगले शिजून जातात. सगळं मिक्स झालंय. आता आपण गॅस बंद करूया. भाजी थंडी झाली आहे तर आपण याचे आपल्याला किती लहान मोठे वडे बनवायचे तसे आपण हे बनवून घेऊया. एकदा आधी सगळं हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण वडे बनवून घ्यायचे. असे बनवून आधी ठेवून द्यायचे, म्हणजे वडे करताना वेळ नाही लागत. अशा पद्धतीने मी हे सगळे बनवून घेते. तसेच इथे वड्यांबरोबर जी लाल चटणी असते ती बनवू आपण. त्याच्यासाठी मी हे आधी असे पातळ भज्यांसारखे काढून घेतलेले आहे, तर ते आपण या भांड्यात टाकूया, मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तसेच इथे 15-20 लसूण आहे, तो सोललेला नाहीये, फक्त तसंच वेगळा करून ना धुवून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. नंतर आपण चवीनुसार याच्यात मीठ टाकणार आहोत. लाल तिखट टाकायचं आहे. आपण याच्यात मिरच्या नाही यूज करणार आणि ही चटणी जास्त तिखटही नसते. आणि 1 चमच काश्मीरी मिरची पावडर आणि हे सगळं आपण मिक्सरला फिरून घेऊया. इथे चटणी तयार झाली आहे वड्यांबरोबर खाण्यासाठी. आपण ती बाउलमध्ये काढून घेऊया. चटणीचा सुगंध इतका छान येतोय, एकदम मस्त. आपण वडे करायला घेऊ, त्याच्यासाठी इथे मी थोडीशी हळद टाकते, मिक्स करू. नाही वडे टाकायला सुरुवात करूया. तेल पण छान गरम झालाय. जो आपण इथे बेसनाचा जो बॅटर बनवलेला आहे त्याच्यामध्ये असं छान डीप करायचा आणि असं या पद्धतीने आपण ते वडे सोडून द्यायचे तेलामध्ये.
कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच वडे आपण सोडणार आहोत. एकदा तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि टाकल्या टाकल्या लगेच पलटी करायचे नाहीये. यांना आता आपण पलटी करून घेऊया. असे दोन्ही बाजून आलटून पलटून मस्त तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रंग पण एकदम सुरेख आलेला आहे. जसे आपण बाहेर वडे खातो सेम तसे वडे झालेले आहेत. एकदा नक्की करून बघा ना, केलं आणि आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता यांना काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बाकीचे वडे पण करून घेते. आता मी चमच्याने कसं सोडायचं तेही दाखवते. असं छान असा बॅटरमध्ये असा हे वडा हा डीप करून घ्यायचा आणि आपण हा पूर्ण गोल गोल फिरून याला तेलात सोडणार आहोत. अशा पद्धतीने केले तरी चालतात, ज्यांना हाताने सोडायला जमत नाही आणि लवकर होतात. अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय अशी ठेवायची आहे. लगेच पलटी करायची नाही, एका बाजून झाले की मग दुसऱ्या बाजून पलटी करायचे. इथे आपले सगळे वडे तयार झालेले आहेत, सोबत चटणी आणि तळलेल्या मिरच्या. तर इथे मी 2 पाव घेतले, त्यांना मी आधी अशी चटणी लावून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. शक्यतो ही चटणी तिखट नसते, आणि त्याच्यात हा मस्त वडा गरमागरम आणि सोबत मिरची. तर एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली की त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटेल. लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून, जिल्ह्यातून बघता तेही कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा. आम्ही एन्जॉय करतो वडापाव.